धावत्या बसचे चाक निघाले पण वाहन चालकाच्या प्रसंगावधानाने टळली मोठी दुर्घटना. सिडको बस स्थानक येथून बीडला जाणारी बस निघाली असता बसमध्ये पंचवीस ते तीस प्रवासी होते. ही बस छत्रपती संभाजीनगर विमानतळ समोर येताच या बसचे समोरील चाक निघाले. यावेळी वाहन चालकाने प्रसंगावधान राखून बस उभी केली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. या गाडीतील प्रवाशांना दुसऱ्या गाडीमध्ये बसून रवाना करण्यात आल्याची माहिती वाहक शेख शेख इस्माईल यांनी दिली आहे.
काय सांगाल, कशी घटना घडली?
सदर ही बस सिड SAMBHAJINAGAR सिडको बस स्टँड क्रमांक एक मार बीड बीड मार्गावर मार्गस्थ होत असताना दो एअरपोर्टचे समोर त्यांचा टायर पंक्चर झाला आणि ते टायर बाहेर पडला आणि प्रवासी वीस ते पंचवीस प्रवासी होते, त्यांना काही दुखापत झाला नाही. त्यांना सुखरूप आम्ही दुसरी गाडीत प्रवासींनी बसून दिला आणि चालकाचे सावधानीमुळे ते सगळे प्रवासी व्यवस्थित आपल्या आपल्या घरी निघून गेले.
काय नाव आपलं?
माझं नाव शेख इस्माईल, आगार क्रमांक एक, सिडको.